मार्ग गेली आज मी अभिमानानं सांगेन की बाबाराजे आपण अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे निमंत्रक आहात ह्याची जाणीव आणि दूरदृष्टी जी आहे ती तुमच्या मनात ह्याची है मला जाणीव झाली आज ग्रंथालयासाठी जागा मिळवणं जागा मिळवल्यानंतर जागेच्या नंतर जागे त्याची माहिती घेणं विचारपूस करणं आणि आपण मला न विचारता माहिती नसताना मला फोन येतो आणि कळतं की पंचवीस लाखाचा निधी बाबाराजेंनी तुला दिलेला आहे हा माझ्यासाठी नाही हा जावली तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्राच्या पायाभरणी आज बाबाराजेंची हसना केलेली आहे ह्यालाच मानतात सुसंस्कृत दूरदृष्टी आणि अभ्यासू नेतृत्व आम्ही समाधानी आहोत भाऊसाहेब बाबा महाराज आदरणीय भाऊसाहेब महाराज प्रतापराव परमने संपदरावजी देशमुख यांनी आणि त्यांच्या मुलांनी महेश आहे तर आम्ही तोच कित्ता तुमच्या बरोबर गिरवला महाराज साहेब मी आज नक्की सांगेन तुम्ही होता म्हणून मी आहे तुम्ही नसता तर आम्ही नक्कीच नसतो तात्कालीन परिस्थितीमध्ये आमची काय अवस्था होती तुम्ही बारकाईनं जावलीमध्ये विचारलं तर आपल्या लक्षात येईल असो नियती प्रत्येक गोष्टीला यश देत असते प्रामाणिक प्रेम देत असते आज महाराज साहेब ग्रंथालयाची उभारणी करताना आज बरोबर पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि आपण पंचवीस लाख रुपये देणगी दिलेली आहे आपल्याला माहिती असेल पंचवीस वर्ष पूर्ण आली पण महाराज या ग्रंथालयासाठी महिला वाचक वर्ग वेगळा असतो हो। पुरुष वाचक वर्ग वेगळा असतो हो। बाल वाचक वेगळा असतो आणि जर आपण अभय राजे भोसले महाराज साहेब यांच्या नावाने स्पर्धा परीक्षा ग्रंथालय चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये आज जवळपास ऐंशी विद्यार्थी अभ्यास करत असतात या ऐंशी विद्यार्थ्यांना दरवर्षी एक दोन सक्सेस असतात आज आता थोडासा हा लाडक्या बहिणींचा कार्यक्रम असावा अशी भाऊ वसंत इच्छा होती त्यामुळं शैक्षणिक धोरण थोडस मागं पडलं आणि भाऊ ज्यावेळी उद्घाटन आपण करणार आहोत त्यावेळी माझे सगळे विद्यार्थी इथं मला उभे करावे लागतील हे असं ह्या सत्तर पुस्तकांमध्ये चालू केलेलं ग्रंथालय आज जवळपास पंधरा हजार पुस्तकांच्या पर्यंत जाऊन पोहोचलेलं ही जावली तालुक्या दृष्टीनं फार मोलाची आणि महत्वाची फार महत्वाची गोष्ट आहे या ग्रंथालयाला आजपर्यंत जिल्ह्याचे राज्याचे जवळ एक आठ ते दहा पुरस्कार मिळालेले या संस्थेची आज स्वतःची जागा आहे जागा होता आपल्या रूपाने संस्था उभी राहत आहे पण महाराज साहेब आपणच थोडा विचार करावा आणि मला पंचवीस लाख मध्ये इमारत पूर्ण होणार नाहीये कारण आपल्याला मी तसा प्लॅन आदरणीय माझे मार्गदर्शक गुलाबरावजी भिलारे साहेब सुद्धा इथं बसलेले आहेत आणि हे काम करत असताना पत्रकार बंधू यांचं स्वागत कारण व्यवस्थित तुम्ही करा सगळं माफ करा भावनिक झालो होतं त्यामुळं फटाफटा उरकलं बाबांचं टेन्शन असत <laughs> <laughs> तर ही उभारणी करत असताना मी पुढे जात असताना ज्या लोकांनी या संस्थेला प्रत्येक बीट उभारण्याला प्रत्येक पुस्तक उभारण्याला तुम्ही सगळ्यांनी मदत केली त्यांचा नामोल्लेख करणं मी माझं अद्याप कर्तव्य समजतो माझे वडील स्वर्गीय प्रतापराव परमने यांनी देणगी व पुस्तकं दिली आणि मला बेशक कायम काम करण्यासाठी प्रवृत्त केलं त्यामुळे या संस्था या लेवल झाली अर्जुन अप्पा दरेकर यांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी त्यावेळी स्वतःच ग्रंथालय मला देऊ केलं आम्हाला संस्थेला देऊ केलं आणि सर्व पुस्तकं देऊन भीमरावजी दरेकर यांनी मोफत त्यावेळी भाडं द्यायची सुद्धा परिस्थिती नव्हती या संस्थेची ते भाडं सुद्धा त्यांनी घेतलं नाही त्यांचाही आभार मानेन माझे संतोष याचे वडील स्वर्गीय कोंडीबा शेलार माजी सरपंच यांनी त्यावेळी मला पाचशे रुपये दिले मला अजून आठवते त्याबरोबर आमचे अण्णा माझ्या वडिलांच्या सोबत सारखे सावलीसारखे असायचे विठ्ठल कृष्णा परामने यांनी त्यावेळी मला देणगी दिली होती ज्ञानेश्वर शिर्के असतील त्यांनी त्यांचा आभार विशेष आहे की त्यांनी दोन वर्ष दैनिक पेपर चालू ठेवला होता प्रवीणजी दरेकर साहेब त्यांची सहज भेट झाली जाता होता त्यांना ग्रंथालय दिसलं आणि त्यांनी येताना मला प्रोग्राम दिला होता आणि बाबा महाराज ते स्वतः इथं आले स्वतः इथं आले त्यानंतर ते त्यांनी सगळं पाहणी केल्यानंतर कुठल्याही व्यक्तीला इथं बसलेली बरीच लोकसंस्थेशी निगडीत आहेत आपल्या ग्रंथालयाच्या कधी आम्ही कुणाला काम केलंय काम दाखवलं पत्रकार मंडळी पण आहेत पण वर्गणी द्या पैसे द्या असं कुणाला सांगितलं नाही पण त्या दरेकर साहेबांनी एकच शब्द केलं की एवढ्या दुर्गम भागात तू चालवलंच तसं त्यांनी त्यावेळी एक लाख रुपयाची पुस्तके आपल्याला देऊ केली होती आदरणीय वहिनी साहेब वेदांतिका राजे भोसले यांचाही त्या ग्रंथालयाच्या बाबत प्रचंड गाडा विचार गाडा अभ्यास त्यावेळी त्यांनी त्या काळामध्ये आम्हाला इंटरनेटची सर्व सुविधा कॉम्प्युटर वगैरे या सगळ्या गोष्टी दिल्या होत्या मान्य सुजाताताई बाबरस ज्या बाप गिरीश बापट साहेबांच्या पुतणी आहेत त्यांनी या ग्रंथालयासाठी पुस्तकांचा संच जवळजवळ एक वीस हजारचे दिले होते माझे मार्गदर्शक माझ्यावर भरपूर कुटुंबावर प्रेम करणारे आदरणीय गुलाबरावजी भिलारे यांचं मी विशेष कौतुक करेन की त्यांनी त्यावेळी धर्माधिकारी साहेबांना आणलं होतं आणि ह्या तालुक्यामध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढीला जावी याचं एक हे दिलं होतं आणि त्या दिवसापासून मान्य अभयश राजे भोसले स्पर्धा परीक्षा ग्रंथालय चालू झालं आणि त्याचा त्या दिवशी स्थापना झाली त्याचा उदय झाला आता मी दोन मिनिटं सांगतो भाऊसाहेब महाराजांचं नाव देण्यामागचा एक हेतू उद्देश ज्यावेळी माझे वडील बाजार समितीला उपसभापती होते मी खूप छोटा होतो भाऊसाहेब महाराज आणि लालसिंगराव काका ह्या दोन व्यक्तींच्याकडे बघितल्यानंतर एक वेगळी ज्यावेळी भाऊसाहेब वडील माझी बोलायची की साताऱ्यात जायचंय सुरुजीवर जायचंय मी अजून मागे लागून त्यांच्याकडे जायचो तर त्यावेळी माझ्या वडिलांनी कौतुकाने आणि भाऊसाहेब महाराजांना सांगितलं की हानी ग्रंथालय चालू केलंय त्याच्यानंतर भाऊसाहेब महाराज आठ दिवसांनी चेवायला आमच्या घरी आले होते येणार होते तर त्यावेळी भाऊसाहेब महाराजांच्या शेजारी मला वाटतं एक पुस्तक होतं एक होता कारवर विना गावांकर यांचं मी ते पुस्तक पाच वेळा वाचलं मी आजही वाचून सांगितलं काय काय तर ते पुस्तक मला दिलं होतं ती भेट माझ्यासाठी अमूल्य आहे आज त्यांच्या मुलाच्या त्यांच्या मुलाने माझ्या पुस्तक ह्याला ग्रंथालयाला पंचवीस लाख दिले बाबा बा, महाराज मी तुमच्याबद्दल बोलेन तेवढं कौतुक करेन तेवढं कमी आहे डॉक्टर विलासरावजी परामने यांची देणगी आलेली संतोषजी शेलार जे सरपंच होते त्यांनी ग्रामपंचायत चौदा वित्त आयोगातून पंचवीस हजाराची पुस्तके दिली मान्य शिवाजीराव रांजणी कोल्यावडी यांनी देणगी मदत केली आहे चंद्रकांतजी गावडे साहेब माझी चेअरमन जावली बँक यांनी मदत केली होती अभयजी क्षीरसागर मेघाताई क्षीरसागर जे हे चालू होतात पुण्यामध्ये त्यांनी इथं येऊन मदत केली होती विजय शोते माझे मार्गदर्शक ज्यांच्याकडे मी नोकरीला होतो आदरणीय मदन भोसले त्यांचाही ग्रंथालयाशी खूप कनेक्ट होता त्यांनी मला बऱ्यापैकी कम्प्युटर आणि जो जो पुस्तक त्यांच्या दर वाढदिवसाला मला ते पुस्तकं द्यायचे बाबुरावजी शिंदे आखाडे त्यांनी हे कम्प्युटर दिला गेल मा, गेला होता सुनीता नवनाथ गावड गाडवे यांनी काही पुस्तके दिली होती साहेबराव बापू नवले सरताळे आता ते बराच वेळ थांबले ते भाऊ तुमचं हे करायला पण ते गेले बराच गिरीश शेळगे वकील यांनीही पुस्तकं दिले होते त्यानंतर महाराष्ट्र ज्यावेळी जागा खरेदी करायचं मी एक नियोजन केलं आणि मला वाटलं ते थोडक्या रुपात बसेल पण जागेला प्रचंड निधी लागला गेला त्यावेळी ज्या लोकांनी देणगी दिली तंदी प्रतापराव परामने हनुमान शंकर जाधव प्रवीणजी देशमुख नितीन रमेश परामने गुलाबरावजी बिलारे तुषार नामदेव तरडे मयूर मनोज परामने विठ्ठल धर्मू परामने या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो ग्रंथालयाच्या बद्दल बरंच बोलता येईल कारण ते आयुष्यात मी एक लावलेलं रोखतो त्याच्याबद्दल मला कायम अभिमान आहे आणि त्यात आमच्या हातून घडत असलेली सेवा जावली तालुक्यातल्या लोकांना मानासाहेब दहा रुपयात आपण जे पुस्तक देतो कलेक्टर होईपर्यंत लागणारी सर्व पुस्तके आपण मोफत दिली जातात त्याच्यानंतर सोसायटी बद्दल थोडक्यात ओळखतो सोसायटी आपण सभासद बंधूंनी दहा वर्षे आपल्या ताब्यात असल्यानंतर सोसायटीचं ग्राउंड फ्लोअर झालं त्याच्यानंतर वर्षा फ्लोर झाला आणि हे सर्व विना कर्ज केलं दरवर्षी आम्ही लोकांना विना दरवर्षी डिव्हिडंड दिला जातो आणि महाराज साहेब आपण आमच्या गावाला भरभरून निधी दिला भरभरून प्रेम दिलं आणि हे प्रेम असंच काय मृत्यूंगत राहो आता लोकांना वाटेल की संदीपने एवढा खर्च केलाय तर मी खर्च मायासाठी नाही केला वसंतराव भाऊसाठी केलंय कारण वसंतराव भाऊ हे असं रसायने कुठल्याही केमिकल वेळ टाकलं तरी कलर त्यांना पाहिजे तसं ते करतात आणि अशा ठिकाणी मी तिकीट मागितलं तर माझी काय अवस्था होईल सगळ्यांना माहिती <laughs> आहे त्यामुळे मी आधी भाऊचा अंदाज घेतो भाऊचे डोक्यात काय अजून भाऊच्या डोक्यात नाही नाही आहे भाऊ तुमच्यावर अठरा आठवड जाती प्रेम करतात तुमच्यावर सगळा समाज प्रेम करतो आणि भाऊ तुम्ही आम्हाला नाही ह्या तालुक्याला पाहिजे तुम्ही असाल तरच हा तालुका शिस्तीत व्यवस्थित याच्यात चालेल त्यामुळे तुमची आम्हाला गरज आहे आता वाय एक समाज ओबीसी समाज असेल मुस्लिम समाज असेल बीसी समाज असेल आपला मराठा समाज असेल एकच माऊली आहे ते आपले वसंत भाऊ तिथं गेलं की ते सगळे प्रश्न सुटतात सगळे व्यवस्थित असतात आणि दोघही हसत बाहेर निघतात मग काय भाऊ जादू करतात ते माहीत नाही त्यामुळं बाबा ह्यावेळी तुम्ही एकदा जादूची कांडी फिरवा आणि भाऊ ह्यावेळी माझी विनंती तुम्ही उभं राहा आणि बाबा वेळी बाबूंना सांगा की तुम्ही संदीपला देतो अशी एवढी त्यांच्याकडनं शब्द घ्या आणि आज बरंच बोलायचं होतं बरंच व्यक्त व्हायचं नामदार महाराज साहेब तुम्हाला खरंच तुम्ही माझ्या दारात आला मी आमच्या गावात आला आमच्या सोमर्णीमध्ये मा आला मला फार अभिमान वाटतो कुठल्या शब्दात व्यक्त होता येणार नाही पलीकडनं सरता खुणवत्यात मला वसंत खुनवत्यात त्यामुळे मला आता थांबलं पाहिजे बरंच बोललो असतो आणि काही नाबोलले काही गोष्टी चुकून राहिल्या असतील तर मी माफी मागतो बाबा गावाची अजून गावाकडे बरीच कामे आहेत आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला मागायच्या आहेत पण मला माहिती आहे तुम्हाला न मागता द्यायची सहे आहे मला त्या नक्की द्याल आमच्या भागावर तुमचं नक्की लक्ष राहील जिल्हा परिषद गटावर लक्ष लक्ष राहील आणि भाऊंच्यावर तुमचं प्रेम असंच कायम राहील अशी अपेक्षा करतो सोसायटीचं नको असेल नको सरताई साहेब थोडं बोलते त्याच्याबद्दल भाऊंसाठी एक बोलतो हे आरजू आप का नाम पुरे जहा मे चमके का आपकी सी आपके जन्म शुबा उसर आपके जन्मदिन के शुभ अवसर पर जीवन में थँक्यू धन्यवाद जावलीच्या विकासाचं एकच नाव वसंत भाव असा भाव आपण या ठिकाणी व्यक्त केला यानंतर आमंत्रित करतो सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय राजेंद्र सरकारे